मित्रांनो, जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती जाळली आणि मनुस्मृती जाळलं म्हणून एवढं काय झालं? आजही आश्चर्य वाटत आहे, अगदी धक्का बसत आहे की मनुस्मृतीचे एवढे मोठे समर्थक या देशामध्ये आहेत. खरं तर या लोकांना काय बोलावं माझ्याकडे शब्दच नाहीत, इतकं भयानक आहे. अरे उलट आज अशी परिस्थिती निर्माण व्हायला हवी होती की आज मनुस्मृती म्हणजे एक विकृत धर्मग्रंथ आहे हे प्रत्येक भारतीयांनी आज मान्य करायला हवं होतं. परंतु आजही आज साम टीव्हीवर मी तो व्हिडिओ पाहिला, जितेंद्र आव्हाड मनुस्मृती जाळत आहेत, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत आहेत. आणि मित्रांनो, त्यानंतर खाली आलेल्या कॉमेंट आणि कॉमेंट करणारे आश्चर्य म्हणजे लक्षात ठेवा, आता त्यामध्ये काही फेक फेक प्रोफाईल असतील, परंतु जे आडनाव आहे त्यावरून अभिजन वर्ग तर आहेच, परंतु बहुजन वर्ग सुद्धा आहे. म्हणजे बहुजनांना सुद्धा मनुस्मृती प्रिय असावी याचं आश्चर्य वाटत आहे. खरं तर हे आश्चर्य नाही, या लोकांनी ते वाचलेलं नसतं, अभ्यास नसतो आणि त्यामध्ये अशा काही आहेत की त्यांचा नेता त्यांचा नेता यांच्या गटामध्ये सामील आहे बहुजनामधील, आणि त्यामुळे त्या नेत्याच्या समर्थनासाठी हे लोक जितेंद्र आव्हाडांना अशा विकृत पद्धतीने ट्रोल करत आहेत. अगदी घोड्याचा फोटो, गाढवाचा फोटो आणि त्या फोटोला जणू काय तो घोडा गाढव, आता ते पुढचे शब्द मी अश्लील शब्द आहेत ते शब्द येथे वापरू शकत नाही, परंतु अशा शब्दामध्ये आणि अशा आविर्भावामध्ये त्या घोड्याचा गाढवाचा वापर केलेला आहे. आणि मित्रांनो, हे करणारे जर बहुजन असतील आणि या अभिजन माणसाची जी कॉमेंट आहे की शे*ट्ट काही फरक पडत नाही, म्हणजे लक्षात ठेवा किती गुर्मी आहे, किती मस्ती आहे. म्हणजे आजही यांची ही मस्ती संपलेली नाही. म्हणजे आणि याच मस्तीतून लक्षात ठेवा, याच मस्तीतून, आणि विशेष म्हणजे पुढं पुढं सांगण्या अगोदर लक्षात घ्या की या लोकांची सत्ता आपल्यावर आहे. हे लोक आजही आपल्यावर राज्य करत आहेत, या मानसिकतेचे लोक आपल्यावर राज्य करत आहेत. म्हणजे हा बहुजनांचा पराभव आहे, हा संविधानाचा पराभव आहे. संविधानाला न मानणारे, मनुस्मृतीला मानणारा म्हणजे संविधानाला न मानणारा, या लोकांची सत्ता आपल्यावर आहे. आणि यांचे हे जे विरोध करणारे मनुस्मृतीचे समर्थक आहेत त्यांचे फोटो बघा, प्रोफाईल फोटो, एक तर काही जण अनेक जणांच्या लॉक असतात आणि ते कोणाचे समर्थक आहेत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्यावर कोणाची सत्ता आहे. त्यामुळे प्रत्येकाने सजग राहणं गरजेचं आहे. बहुजनांना असं वाटतं की आमचं कोणीही काही वाकडं करू शकत नाही, कारण बहुजन म्हणजे इथे लक्षात ठेवा, आता बहुजनामध्ये सुद्धा दोन गट झालेले आहेत, एक मनुस्मृती समर्थक आणि एक मनुस्मृती विरोधक. एक या विषमतावाद्यांचा समर्थक झालेला आहे बहुजन समाज आणि हेच बहुजनांच्या पराभवाचं कारण तर हेच लोक आहेत. परंतु जे अस्सल बहुजनवादी आहेत, जे शिवराय फुले शाहू आंबेडकरवादी आहेत, यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्ही जरी वाघ असलात, जो अस्सल शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानणारा जो आहे तो मैदानात उतरल्यानंतर असले हजार कुत्रे समोर सुद्धा येत नाही, त्यांच्या तेवढा डांगीमध्ये दम नाही. परंतु परंतु सत्ता कुणाची आहे हा, हे लक्षात घ्या. आणि यासाठी आपापसातमधले जे मतभेद आहेत, हे मतभेद गाडून हे मतभेद गाडून अगदी हा जो अस्सल बहुजन आहे हा अगदी छोटाल्या मतभेदामध्ये अडकलेला आहे आणि या मतभेदामुळे हे विषमतावादी आपल्यावर राज्य करत आहेत. हे विषमतावादी बघा, हे विषमतावादी यांच्यामध्ये मतभेद जरी असले तरी काही मुद्द्यावर ते ठाम असतात. हे वेगवेगळ्या गटाचे जरी असले तरी काही मुद्द्यावर ते ठाम असतात, परंतु आपण बहुजन या मुद्द्यावर ठाम राहत नाहीत आणि हे ठाम राहणं खूप गरजेचं आहे. आणि हे फार भयानक आहे. आता मी शब्द वापरले असते, परंतु आता काय आहे, यूट्यूबचे काही नियम असतात आणि त्या नियमामुळे तसे शब्द वापरता येत नाहीत, नाहीतर यूट्यूब काय करतं, अकाउंट बंद करतं, त्यामुळे ते शब्द वापरता येत नाहीत. नाहीतर मला सुद्धा ते भयानक शब्द वापरता येतात आणि मी यांच्या कोणाच्या बापालाही घाबरत नाही, हे सगळ्यांना माहीत आहे. कारण आमच्या डी एन एमध्ये भीती नावाचा शब्द नाही आणि हे कोण कुठले या कुत्र्यांची आमच्या समोर येण्याची कदापिही हिंमत नाही. यांच्यामध्ये एवढा दम नाही, लक्षात ठेवा. हे पळपुटे आहेत, हे डरपोक आहेत. यांचा दम फक्त फेसबुकवर, ते सुद्धा प्रोफाईल लॉक करून, अनेक जण तर ओरिजिनल नावाने सुद्धा समोर येत नाहीत. म्हणजे हे भित्रे भेकड आहेत, परंतु या भेकडांचं भित्र्यांचं राज्य आहे हे खरं आहे. म्हणजे बहुजन वाघ असून सुद्धा वाघाचं जंगलावर राज्य नाही, याचा विचार बहुजनांनी करणं गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की आता पूर्ण सिस्टम आपल्या विरोधामध्ये आहे. निवडणूक आयोग म्हणजेच अमित शहा आणि अमित शहा म्हणजेच निवडणूक आयोग. काल निवडणूक आयुक्त जे बोलत होता ते प्रत्यक्ष अमित शहा बोलत होते. म्हणजे या लोकांनी कसा सिस्टमवर कब्जा केलेला आहे, त्यामुळे आपल्याला अत्यंत लोकशाही पद्धतीने पण अत्यंत प्रखरतेने समोर येणं गरजेचं आहे, प्रखरतेने विरोध करणं गरजेचं आहे.
संविधानाची, लोकशाही मूल्यांची या संविधानिक ज्या संस्था आहेत त्या वाचवण्यासाठी अगदी प्रखरतेने बोलणं गरजेचं आहे, प्रखरतेने पुढं येणं गरजेचं आहे. जर आपण पुढं नाही आलोत तर हे असले विकृत लोक आपल्यावर राज्य करतील आणि यांचे जे असले विकृत समर्थक आहेत की शे*ट्ट काही फरक पडत नाही. या लोकांची गुलामी पत्करल्याशिवाय तुमच्याकडे पर्याय राहणार नाही. त्यामुळे प्रखरतेने बोला. तुमच्याकडे फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, काय आहे, प्रत्येक याच्यावर बोला. तुमच्याकडे जो प्लॅटफॉर्म आहे आणि जिथं कुठं संविधान, कोणताही पक्ष लक्षात घेऊ पक्ष लक्षात घेऊ नका. पक्ष आंबेडकरवादी असो, बहुजनवादी असो, ओबीसीवादी असो, कोणताही असो, फक्त जो संविधानाला मानतो अशा सर्वांना बळकटी द्या. हा माझा, हा तुझा, हा भेद सोडून द्या आणि प्रत्येकाला बळ देण्याचं काम करा. एवढं आपण मात्र सर्वसामान्य लोक करू शकतो आणि त्यामुळे या विरोधकांचे धाबे दणाणणार आहेत आणि लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी हे करणं गरजेचं आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.